मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. शेळीपालन व्यवसायामध्ये सगळ्यात अवघड विषय म्हणजे करडांचं नियोजन. तर बघा, आपल्याकडची जी लहान करड आहेत, सर्वसाधारण तीन दिवस, चार दिवस किंवा एक पंधरा दिवसाच्या आतली जी लहान करड आहेत ना, तर त्या करडांना कोणता आजार झालेला आहे आणि कोणता आपण औषध द्यायला पाहिजे हे आपल्याला माहित नसतं. आणि आपण मग इंजेक्शन करतो किंवा ओव्हरडोस होतो किंवा त्याला कोणता आजार झाला ना आपण कोणतं औषध द्यायला पाहिजे हे माहित नसतं. आणि त्याच्यामुळे काय होतं की करडांची मरतूक जास्त होते. आणि करडांची मरतूक जर जास्त प्रमाणात झाली तर काय होतंय की आपल्याला हा व्यवसाय परवडत नाही. कारण आपल्याला फायदा जो होणार असतो तो करडांची विक्री केल्यानंतरच फायदा होत असतो. आणि करडांची मॉर्टॅलिटी जर जेवढी जास्त प्रमाणात होईल तेवढा तुमचा तोटा होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बेसिक माहिती घेणार आहे. म्हणजे आपल्याकडचं करडू दूध पित नसेल तर त्यावेळेस पुढची तुमची ऍक्शन काय असायला पाहिजे, पुढचं तुमचं कार्य काय असायला पाहिजे याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारीला असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो शेळीपालनाचे रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, लहान करडू आजारी आहे हे आपल्याला कशावरून समजतं? ज्यावेळेस आपण त्या करडाला दूध पाजायला देतो तर त्यावेळेस ते दूध पित नाही, त्याच्यावरून आपण समजू शकतो की ह्या करडाला काहीतरी आजार झालेला आहे. मग एक तर पोटाचा प्रॉब्लेम असू शकतो, नाहीतर टेम्परेचर असू शकतं, अशा प्रकारचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. तर त्यावेळेस आपण पहिल्यांदा कुठलं काम करायला पाहिजे किंवा कोणता आजार झालाय हे कसं समज समजणार आपल्याला, तर त्यासाठी तुमच्याकडे अशा प्रकारचं असणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुमची शेळी असू द्या, बोकड असू द्या, लहान करडं असू द्या, ज्यावेळेस आजारी पडतात ना त्यावेळेस पहिलं तुमचं कार्य काय आहे तर त्याचा ताप चेक करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर हे जे तुम्हाला सर्वसाधारण ह्याची किंमत शंभर ते दीडशे रुपयाच्या आसपास आहे, तर हे आपल्यापाशी असायला पाहिजे. तर ताप चेक करण्यासाठी काय करावं लागतं, मध्ये जे तुम्हाला बटन दिसतंय हे बटन दाबल्यानंतर ज्या ठिकाणून शेळ्या लहान करडं लेंडी टाकतात तर तिथं आपल्याला हे हे पुढचं स्टीलचा जो भाग आहे तो आपल्याला आतमध्ये खुपसावा लागतो. आणि त्याच्यानंतर अशी एक वेळ येते की त्यावेळेस ते असं टुक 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 असा आवाज येतो आणि त्यावेळेस ते तापमान वाढायचं थांबलेलं असतं. तर त्यावेळेस आपण ते तापमान बघून आपण समजू शकतो की ह्या प्राण्याला ताप आहे किंवा नाही. तर मित्रांनो, तुमच्याकडे शेळ्या आहेत, लहान करडं आहेत, त्यांचं टेम्परेचर कितीपर्यंत नॉर्मल आहे, बॉडी टेम्परेचर, तर टेम्परेचर हे जे आपण आहे ते फॅरनाईटमध्ये चेक करतो. म्हणजे टेम्परेचर हे अंश सेल्सिअसमध्ये आणि फॅरनाईटमध्ये दोन्हीकडे चेक केलं जातं. पण आपण प्राण्यांचं जे टेम्परेचर आहे ते फॅरनाईटमध्ये चेक करतो. तर टेम्परेचर, बॉडी टेम्परेचर हे प्राण्याचं कितीपर्यंत असायला पाहिजे त्यावेळेस ते नॉर्मल आहे. तर बघा, एकशे एक पॉईंट तीन फॅरनाईट ते एकशे तीन फॅरनाईटच्या मध्ये जे टेम्परेचर आहे तर ते नॉर्मल आहे. आणि एकशे तीन फॅरनाईटच्या जर वर गेलं तर टेम्परेचर हाय आहे, म्हणजे त्याला ताप आलेला आहे. आणि एकशे एक पॉईंट तीनच्या कमी जर असेल तर त्यावेळेस त्याला लो टेम्परेचर झालेलं आहे.
तर आता आपण गृहीत धरूया, एक उदाहरण घेऊया की तुमचं आपलं करडू दूधच पित नाही, तर त्यावेळेस पहिल्यांदा काय करायला पाहिजे, तुम्ही ताप चेक करायला पाहिजे. आपण आता गृहीत धरूया की तुम्ही ताप चेक केला आणि ताप चेक केल्यानंतर त्याचा ताप वाढत वाढत गेल्यानंतर त्याचा ताप एकशे चार फॅरनाईट पर्यंत ताप गेलाय. तर एकशे चार फॅरनाईट पर्यंत ताप गेलाय तर त्यावेळेस तुम्ही समजायचं की ह्या प्राण्याला, ह्या करडाला ताप आहे, त्यामुळे ती दूध पित नाही. तर त्यावेळेस तुम्ही पुढचं कार्य तुमचं काय असायला पाहिजे, हे ताप जे आहे तर ह्याच्यामध्ये दोन प्रकार पडतात. एक म्हणजे काय, तर त्या प्राण्याला जी काही लागलेला असेल, म्हणजे पायाला लागलेला असू द्या किंवा त्याच्या बॉडीला कुठेही लागलेला असू द्या, त्याच्यामुळे त्याला वेदना होतात. त्या वेदना झाल्यामुळे काय होतं की त्याला ताप आलेला असतो, म्हणजे त्याला वेदनाही होतात आणि त्याला तापही आलेला असतो. तर त्यावेळेस तुम्ही कोणतं औषध द्यायला पाहिजे? तर मित्रांनो तुम्हाला हे जे औषध दिसतं हे म्हणजे आयबोजेसिक प्लस आहे. तर ह्याच्यामध्ये आयबोप्रोफेन आणि पॅरासिटामॉल घटक आहेत. त्याच्यामुळे काय होतं की प्राण्याच्या शरीरावरती ज्या काही वेदना आहेत तर त्या वेदनाही कमी होतात आणि ताप जे आहे ते ताप कमी होण्यासाठी मदत होते. म्हणजे आपण तापाचा एक प्रकार बघितला तर कोणता, त्याला जखम झालेली आहे आणि जखम झाल्यानंतर ताप आलेला आहे. जसं की आपण बघतोय की त्याला गुडघेसूज झालेली असते प्राण्याची, तर त्यावेळेस तो आपण अशा प्रकारचं औषध द्यायला पाहिजे. तर आता आपण पुढे बघणार आहे तापाचा दुसरा प्रकार, म्हणजे त्याला ताप आहे एकशे चार फॅरनहाइट आणि त्याला कुठं जखम नाही काय नाही, तरी पण ते दूध पित नाही आणि ताप आहे. तर त्यावेळेस तुम्हाला हे जे औषध दिसतं तर अडीचशे एम जी पॅरासिटामॉल घटक असलेलं लहान मुलांचं कोणत्याही कंपनीचं औषध आणू शकताय. त्याला असे काही विशिष्ट एकच कंपनीचं आणा असं काय नाही. लहान मुलांचं अडीचशे एम जी पॅरासिटामॉल घटक असलेलं सिरप म्हणजे लिक्विडमध्ये तुम्ही कोणत्याही कंपनीचं औषध आणू शकताय. तर ते किती पाजायला पाहिजे, ह्या दोन्हीचं पण प्रमाण सेम आहे. सकाळी, दुपारी, संध्याकाळी तीन टाइम तुम्ही पाच पाच एम एल हे औषध पाजायला पाहिजे. तर मित्रांनो आपण बघितलंय की प्राण्याला ताप असल्यानंतर, लहान करडाला ताप असल्यानंतर कशा प्रकारे आपण उपचार करायला पाहिजे, हे दोन औषध सांगितलेले आहेत, त्याच्यानुसार जर उपचार केला निश्चित फरक पडण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो आपण त्या करडाचा ताप चेक केला तर त्या करडाचा ताप सर्वसाधारण एकशे दोन फॅरनहाइट आहे असं आपण गृहीत धरूया, म्हणजे त्याचं बॉडी टेम्परेचर जे आहे ते नॉर्मल आहे. तर अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे, तर अशा वेळेस तुम्हाला हे जे दोन औषध दिसतात तर हे औषध तुम्ही देणं गरजेचं आहे, म्हणजे दोन्हीपैकी एक. तर अशा वेळेस काय झालेलं असतंय की बॉडी टेम्परेचर नॉर्मल आहे तरी पण ते दूध पित नाही, तर त्यावेळेस पोटाचा प्रॉब्लेम झालेला असू शकतो. एक म्हणजे त्याला अपचन झालेलं असू शकतं किंवा त्याला भूक लागत नाही, अशा प्रकारचा प्रॉब्लेम झालेला असू शकतो. तर त्यावेळेस आपण कोणता उपचार करायला पाहिजे, तर बेसिक स्टेजची ही जी औषध आहे हे पिंकू ग्राईप वॉटर आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या स्टेजचं जे औषध आहे ते आयुर्वेद आहे. तर मित्रांनो तुमचं करडू जे दूध पित नाही तर त्यावेळेस तुम्ही काय करायला पाहिजे, हे जे पिंकू ग्राईप वॉटर आहे, पिंकू ग्राईप वॉटर सकाळी आणि संध्याकाळी पाच पाच एम एल तुम्ही द्यायला पाहिजे. तर त्यावेळेस ते दूध पिण्यासाठी मदत होते. हे पिंकू ग्राईप वॉटर औषध दिल्यानंतर काय होते की प्राण्याला भूकही लागते आणि दूध जे पिलेलं आहे त्याचं पचन होतं. तर त्यासाठी पिंकू ग्राईप वॉटर औषध द्यायला पाहिजे. पण पिंकू ग्राईप वॉटर आपण एक दिवस देतोय, बॉडी टेम्परेचर नॉर्मल आहे, तरी पण त्याला भूक लागत नाही व्यवस्थित किंवा दूध पित नाही, तर त्यावेळेस तुम्हाला हे जे औषध दिसतं ॲरिस्टोझाईम, लहान मुलांचं औषध आहे, पाचक टॉनिक आहे. हे पिंकू ग्राईप वॉटर सारखंच काम करतं, पण पुढच्या स्टेजला दोन नंबरच्या स्टेजला ॲरिस्टोझाईम हे पाचक टॉनिक आपण द्यायचं. तर हे पाचक टॉनिक आहे, ह्याच्यामुळे भूक लागते, दुधाचं पचन होतं आणि त्याच्यामुळे करडं दूध व्यवस्थित पितात. तर सकाळी पाच एम एल, संध्याकाळी पाच एम एल हे औषध देऊ शकता. तर मित्रांनो, आपण दोन ठीक हे बघितले प्रॉब्लेम लहान करडांचं. एक म्हणजे त्याला ताप असल्यानंतर काय उपचार करायचा आणि त्याच्यानंतर दोन नंबरला बघितले ताप नाही तरी पण दूध पित नाही, तर त्यावेळेस आपण हे अशा प्रकारचं पाचक टॉनिक देणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ह्या दोनच गोष्टी बघणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये करडांचं नियोजन कसं असायला पाहिजे, ऑदर काय आजार आहेत, ते सगळ्या गोष्टी बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.